नगर अर्बन कर्ज घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेले नगर अर्बन बँकेचे तत्कालीन संचालक तथा माजी नगरसेवक मनेश साठे आणि अनिल कोठारी या दोघांनाही न्यायालयाने 2 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांच्या फिर्यादीवरून नगर अर्बन बँकेतील 28 संशयित कर्ज प्रकरणात फसवणूक आणि 150 कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आर्थिक गुन्हे शाखेमार्फत त्याचा तपास सुरू आहे. बँकेच्या सर्व कर्ज प्रकरणांचे फॉरेन्सिक ऑडिट झाले. या संदर्भातील अहवाल मागील महिन्यात आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. यात या घोटाळ्याचा आकडा 291 कोटीच्या वर गेल्याचे फॉरेन्सिक ऑडिटमध्ये म्हटले आहे. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने शाखाधिकारी राजेंद्र शांतीलाल लुनिया आणि प्रदीप जगन्नाथ पाटील या दोघांना अटक केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या तपासाला गती देण्यासाठी एसआयटी नेमली. या एसआयटीने नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी पहिल्यांदाच तत्कालीन संचालकांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली. दोन माजी संचालकांना अटक झाल्यामुळे आता इतर संचालक फरार झाले असल्याची माहिती समोर येत आहे. अनेकांचे फोन स्विच ऑफ झाले असून अटकेच्या भीतीने अनेक जण नगर शहर सोडून गेल्याची चर्चा सुरू आहे. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील मंगेश दिवाणे यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने अहमदनगरमधील ॲडव्होकेट महेश तवले, जामदार संजय वालेकर, संकेत ठाणगे हे काम पाहत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.